आज आपण जास्त मेहनत न घेता, फेटण्याचं टेन्शन न घेता, तोंडात टाकताच विरघळणारी मौसूद आणि खुसखुशीत अशी nankatai बनवणार आहोत. तर तुम्हाला किती प्रमाणात बनवायची, एक किलो असो किंवा मग ती दहा किलो असो, या पद्धतीने तुम्ही मेजरमेंट्स घेतले तर तुम्ही कितीही प्रमाणामध्ये nankatai अगदी सहज बनवू शकता. तर त्याच्यासाठी मी इथे टोटल अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. आपल्या घरातलं असं एखादं भांडं शोधायचं किंवा पातेलं असू शकतं, डब्बा असू शकतो किंवा वाटी असू शकते की त्याच्यामध्ये आपल्याला दोन पार्टमध्ये मैदा डिवाईड करून घ्यायचा आहे. तर मोठ्या आकाराची मी इथे वाटी घेतलेली आहे. ह्या बरोबर दोन वाट्या घेतला की अर्धा किलो मैदा होतो. तर माझी वाटी पाहू शकता वरच्या साईडनी मोठी आहे आणि खालच्या साईडनी छोटी आहे. तर त आपले सगळे मेजरमेंट्स आहेत ते बरोबर येण्यासाठी आपल्याला जितक्याही प्रमाणामध्ये तुम्ही मैदा घ्याल तो दोन पार्टमध्येच डिव्हाइड करायचा आहे. म्हणजे वाटीचा आकार कसाही असेल तरी आपलं प्रमाण आहे ते चुकणार नाही. तर आपला जो अर्धा किलो मैदा आहे पूर्णपणे आपल्याला तो चाळून घ्यायचा आहे. म्हणजे थोड्याफार काही गाठी असतील तर त्या फुटतील आणि एकसारखा आपला मैदा भेटेल. तर राहिलेला मैदासुद्धा मी याच्यामध्ये टाकलेला आहे, तो सुद्धा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये nankatai बनवायची असेल, स-, समजा एक किलो मैद्याची बनवायची असेल तर मैद्याचं त्याचप्रमाणे एखाद्या डब्याचं माप घेऊन तुम्ही दोन पार्टमध्ये डिवाईड करू शकता. त्याच्यानंतर त्याच वाटीने एक वाटी भरून आपल्याला इथे बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ चाळणं खूप महत्त्वाचं आहे, कारण बेसन पिठामध्ये बऱ्यापैकी गाठी असतात. तर बेसन पीठ चाळल्यामुळे त्याच्यामधल्या सगळ्या गाठी फुटतात आणि आपलं बेसन पीठ आहे ते एकसारखं आपल्याला भेटतं. त्याच्यानंतर त्याच वाटीने वन फोर्थ वाटी आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. बारीकच रवा वापरायचा आहे, म्हणजे nankatai खाताना त्याच्यामध्ये रव्याचं टेक्स्चर जास्त लागत नाही. तर किंवा मग चार ते पाच टेबलस्पून तुम्ही इथे रवा घालू शकता. त्याच्यानंतर आपल्याला इथे बेकिंग पावडर घ्यायची. तर याच्यामध्येच आपल्याला दोन टीस्पून बेकिंग पावडर घालायची आहे. असे जर चमचे तुमच्याकडे नसतील तर पोहे खायचे जे चमचे असतात आपल्या घरामध्ये त्याने दोन चमचे याच्यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर टाकायची आहे. ही सुद्धा आपल्याला याच्यामध्येच चाळून घ्यायची आहे. म्हणजे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत आपले ते सगळे व्यवस्थित मिक्स होतात. तर एखाद्या विस्करच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जर तुमच्याकडे मोठं भांडं असेल तर त्याच्यामध्ये व्यवस्थित तुम्ही मिक्स करू शकता. जर विस्कर नसेल तर चमच्याच्या साहाय्याने मिक्स करा किंवा मग तुम्ही हाताने सुद्धा मिक्स करू शकता. पण सगळ्या गोष्टी एकसारख्या व्यवस्थित मिक्स व्हायला हव्यात. तर याच्यामध्येच आपल्याला आता पिठी साखर घालायची आहे. त्याच वाटीने आपल्याला इथे आता दीड वाटी पिठी साखर घालायची आहे. जसं आपण मैदा आणि बेसन पीठ भरून घेतलं होतं वरपर्यंत, तसंच इथे आपल्याला पिठी साखरसुद्धा दीड वाटी घ्यायची आहे. दीड वाटीपेक्षा अगदी थोडीशी एक ते दोन चमचे मी जास्त पिठी साखर घेतलेली आहे.
तर तुम्हाला थोडंसं कमी गोड आवडत असेल तर थोडी कमी करू शकता किंवा जास्त गोड आवडत असेल तर वाढवू शकता. तर एक चमचा याच्यामध्ये मी वेलची पूड टाकलेली आहे, अर्धा चमचा याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि परत सगळं साहित्य आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. असं विस्कर असेल तर विस्करच्या साहाय्याने एकसारखे सगळे साहित्य आहे ते व्यवस्थित मिक्स होतं आणि अगदी सहज मिक्स होतं. तर शक्यतो मी विस्करने मिक्स करा आणि जर नसेलच तर हाताने व्यवस्थित मिक्स करा, पण ही महत्त्वाची स्टेप आहे, त्याच्यामुळे स्किप करू नका. व्यवस्थित मिक्स झालं तर जी आपण बेकिंग पावडर टाकलेली आहे ती सुद्धा सगळीकडे व्यवस्थित मिक्स होते,
म्हणजे आपल्या सगळ्या nankatai आहेत त्या छान फुलतात. तर त्याच्यानंतर त्याच वाटीने आपण एक वाटी तूप घेतलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही इथे डालडासुद्धा वापरू शकता, पण हे घेताना काळजी घ्यायची आहे की या पद्धतीचंच घट्टसर आपल्याला तूप वापरायचं आहे. जर तुम्ही पातळ तूप वापरलं तर प्रमाण त्याचं कमी होऊ शकतं, त्याच्यासाठी या पद्धतीचं घट्टसरच आपल्याला तूप वापरायचं आहे किंवा मग डालडा वापरू शकता किंवा मार्जरीनसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर मी अर्ध याच्यामधलं तूप टाकलेलं आहे. सुरुवातीला मी हाताने व्यवस्थित अगोदर मिक्स करून घेणार आहे. हे तूप मिक्स झाल्यानंतर राहिलेलं तूप आहे ते सुद्धा याच्यामध्ये टाकून आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. खूप जास्त मळायचं नाही आहे, अगदी हलक्या हाताने याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर ह्या भांड्यामध्ये व्यवस्थित मळता येत नव्हतं म्हणून हे सारण आहे ते मी एका मोठ्या परातीमध्ये टाकलेलं आहे. परातीमध्ये आपल्याला व्यवस्थित मळता येईल. तर याच्यामधल्या गाठी फोडायच्या आहेत. तर जर तुम्हाला तुपाचं प्रमाण कमी वाटत असेल तर तुम्ही थोडंसं तूप टाकून या पद्धतीने मळू शकता. जर तुम्हाला तूप टाकायचं नसेल तर पाणी किंवा तुम्ही दूध याच्यामध्ये टाकलं तर त्याचं टेक्स्चर कसं येतं, nankatai कशी बनते ते मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर याचे छान मऊसूत असे पेढे तयार होतात ते. तर इथे आपल्याला एक टेबलस्पून घ्यायचा आहे किंवा घरातला कोणताही तुम्ही चमचा घेऊ शकता, त्याने आपल्याला याची गोल गोल पेढे तयार करून घ्यायचे आहेत. म्हणजे सगळ्या nankatai आहेत त्या एका साईजच्या होतील, त्याच्यासाठी फक्त आपल्याला हे मोजून घ्यायचे. तर मी इथे काही पेढे याचे तयार करून घेतलेले आहेत, अगदी मऊसूत झालेले आहेत. सगळ्यात अगोदर आपल्याला गॅसवर nankatai कशी बनवायची ते बघायचं आहे. तर त्याच्यासाठी मी इथे अप्पे पॅन घेतलेला आहे, त्याला तूप व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला जे बनवलेले पण पेढे आहेत ते ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरून आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट्स लावायचे आहेत. तुम्हाला लावायचे असतील तर लावा, नाही लावले तरीही चालतील. त्याच्यानंतर गॅसवर आपण एक तवा ठेवलेला आहे. तवा जाडबुडाचाच वापरायचा आहे आणि ॲल्युमिनियमचा असेल तर चांगलीच गोष्ट आहे, कारण ॲल्युमिनियमचा तवा आहे तो सगळ्या साईडनी एकसारखा तापला जातो. अप्पे पॅन ठेवल्यानंतरच आपल्याला गॅस ऑन करायचा आहे आणि सुरुवातीचे दोन मिनिटासाठी हाय फ्लेमवर आपल्याला nankatai बेक करायची आहे. तुम्ही पाहू शकता आता सात वाजून नऊ मिनिट झालेले आहेत आणि आता
सात वाजून अकरा मिनिट झालेले आहेत. याच्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरच आता अठरा मिनिटासाठी ही nankatai आपल्याला बेक करायची आहे. अठरा मिनिट झालेले आहेत. आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे, याचं झाकण काढायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली nankatai आहे ती फुलून दुप्पट झालेली आहे, छान बेक झालेली आहे. सुरुवातीला आपली nankatai आहे ती खूप मऊ असते. तुम्हाला असं वाटेल की हात लावला की तुटते, ती कच्ची आहे की काय, पण असं अजिबात नसतं. सुरुवातीला ती मऊच असते. अगदी हलक्या हाताने आपल्याला ती पलटून घ्यायची आहे, म्हणजे दुसऱ्या साईडनी सुद्धा रंग आपल्या नानकटाईला खूप छान येतो. गॅसची फ्लेम तुम्ही पाहू शकता बंदच आहे. बंद गॅसवरच आपल्याला ही nankatai दुसऱ्या साईडनी थोडीशी भाजून घ्यायची, किंवा असे तुम्ही पेढे बनवून बेकरीमधून सुद्धा ही बेक करून आणू शकता. बेकरीवाले तुम्हाला ही nankatai भाजूनसुद्धा देतील. तर तुम्ही पाहू शकता आपली nankatai थंड झाल्यानंतर दुसऱ्या साईडनी रंग किती छान आलेला आहे. तर मायक्रोवेव्हमध्ये nankatai कशी बेक करायची ते आपण पाहूया. तर सुरुवातीला आपल्याला एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर मायक्रोवेव्ह प्रीहीट करायला ठेवायचं आहे. तर मी इथे काही नानकटाईचे पेढे बनवून घेतलेले आहेत. प्रत्येक नानकटाईमध्ये आपल्याला अंतर ठेवायचं आहे, कारण ही फुलून दुप्पट होणार आहे, ती एकमेकांना चिकटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे आपल्याला डिस्टन्स ठेवायचे. मायक्रोवेव्हमध्ये मी मोठं स्टँड ठेवलेलं आहे, म्हणजे वरच्या साईडने आपल्या नानकटाईला छान रंग येतो. तर याच्यामध्ये आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे आणि बारा ते चौदा मिनिटासाठी ही nankatai आपल्याला बेक करून घ्यायची आहे. बारा मिनिटामध्ये बरोबर आपली nankatai बेक होते, पण तुम्हाला जर जास्त डार्क रंग हवा असेल तर तुम्ही चौदा मिनिटासाठी ही nankatai बेक करू शकता. तर तुम्हाला दोन्ही नानकटाईज मी इथे दाखवणार आहे की चौदा मिनिट बेक केल्यानंतर काय होतं किंवा बारा मिनिट बेक केल्यानंतर काय होतं. तर ही nankatai आहे ती आपण चौदा मिनिटांसाठी बेक केलेली आहे. तर सुरुवातीला nankatai खूप सॉफ्ट असते, त्याच्यासाठी गरम असताना अजिबात आपल्याला ही नानकटाईला हात लावायचा नाही. जर तुम्ही हात लावला तर nankatai तुटते. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच nankatai काढायची, म्हणजे ती व्यवस्थित निघते आणि सेट होते. तर दुसरी जी nankatai आहे ती आपण बारा मिनिटासाठी बेक केलेली होती, तुम्ही पाहू शकता त्याचा रंग. तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की तुम्हाला एक्स्ट्राचं तूप टाकायचं नसेल तेव्हा काय करायचं, याच्यामधलं मिक्सचर मी काही काढून ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याचा डो तयार केलेला होता. तर तुम्ही पाहू शकता, तर या पद्धतीचं नानकटाईचं टेक्स्चर आलेलं आहे. तर खायला खूप टेस्टी झालेली आहे, खुसखुशीतसुद्धा झालेली आहे, पण जशी मार्केटमध्ये तोंडात विरघळणारी nankatai असते तशी झालेली नाही आहे. तर पाणी टाकल्यानंतर किंवा पूर्ण तुपामध्ये बनवल्यानंतर कशी nankatai होते तर तुम्ही इथे पाहू शकता. तर ही nankatai पाहू शकता, मी बारा मिनिटांसाठीच मायक्रोवेव्हमध्ये बेक केलेली आहे, मस्त रंग आलेला आहे आणि ही चौदा मिनिटांसाठी आपण बेक केलेली आहे. तर ही आपण तव आप्पे पॅनमध्ये nankatai बनवलेली आहे. काही मी मिनी नानकटाईज बनवलेले आहेत बघा. छोटे मुलांसाठी थोड्या छोट्या साईजचे असतील तर ते लवकर संपवतात, नाहीतर वेस्ट करतात. तर मी तुम्हाला एक nankatai तोडून दाखवते. किती छान खुसखुशीत अशी nankatai झालेली आहे, अगदी सहज हाताने तुटते बघा. तर जशी बेकरीमध्ये भेटते तशीच अगदी nankatai झालेली आहे. चवीला बेकरीपेक्षाही छान अशी nankatai आपली झालेली आहे. तर तुम्ही एकदा या पद्धतीने बनवून बघा. एक किलोच काय, तुम्हाला जर दहा किलो nankatai बनवायची असेल, तुम्ही या पद्धतीने मेजरमेंट्स घेतले तर अगदी सहज तुम्ही ही nankatai बनवू शकता.